मागच्या आठवड्यात एक कायदा बनवलेला आहे माझा हाच प्रश्न होता की साधारणपणे आपल्या महाराष्ट्र राज्यमध्ये दे देखील आपण असा कायदा बनवण्याचा विचारत आहोत का ह्याच्यावर देवेंद्रजींनी हे उत्तर दिलेलं आहे की केंद्र सरकार ह्याच्यावर कायदा बनवण्याचा विचार करत आहे तिथून जर उशीर झाला तर महाराष्ट्रात नक्की होईल एक तरुण आमदार म्हणून आणि आमदार महाराष्ट्राचं म्हणून माझी हीच इच्छा राहील की याच्यावर लवकरात लवकर आपण पावलं उचलावी कारण हे पाहता आपण की जग बदलत चाललेलं आहे आणि एआय आपला एक मोठा घटक घटक होत चाललेला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरायचं कसं जनहितासाठी वापरायचं कसं हे वापरणं गेलंच पाहिजे कारण हेल्थकेअर असेल एज्युकेशन असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या दोन्ही क्षेत्रात ह्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो पण हे होत असताना कुठेही क्राईम वाढू नये देखील आपण लक्ष दिलं पाहिजे काय काय मला वाटतं प्रश्न सोपा आहे धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये एका व्यक्तीचा विकास होऊ नये निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावे पण ते कसे असावेत काय असावेत त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे महत्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा होईल हे बघून आम्ही आपण पाहिलं असेल बिडचा जो विकास केला पुनर्विकास करायला सुरू केला ते सरकारच्या माध्यमातून केलं तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू मेगा सवलती जर देणार असू तर मग सरकारच का नाही करत आहे विकास सभेत सकाळी आज मुद्दा उपस्थित झालेला की मुंबईमध्ये आरे कॉलनीमध्ये लँड जे प्रकरण समोर येत आहे खरंच असं प्रकरण आहे का नाही सर थोडं मला बघायला लागेल याच्यावर मी आता आपल्याकडून ऐकतो भाजप नेत्यांवर खासदार किती खासदार किती जबाबदारी दिली जाते बरोबर आहे ना त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट वाटणारच जबाबदारी अनेक भाजप आमदारांवर दिली जाते आपण कोणाविरोधात शत्रुत्व आपण लोकसभा निवडणूक मला वाटतं अनेक अशा चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे या बातम्या ऐकत आहे काही चर्चा ऐकत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वळीतून लढावं ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे पण हीच महत्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत काल पर्वाकडे पण पाहिलं असेल हायकोर्टाने ताश्याने ओढलेले इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे एक वर्ष झालं तिथून लोकसभा येत आणि दिल्लीत आवाजच नाहीये याला लोकशाही म्हणतो का आपण महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक हे घ्यायला तयार नाहीत कारण यांच्यात हिंमतच नाहीये आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे संपवलेली आहे ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्या समोर गंभीर बाब आणू इच्छितो काही काही गोष्टी एवढ्या वेड्याबाकड्या होत चाललेल्या आहेत कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार ह्या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवायचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे पण त्याचं ते लावणार पुणे पुढे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत गडचिरोली ही झाडं लागलीच पाहिजेत पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकड तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिगा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही उरण लाईन असेल ला डोंबिवली ला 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 ला, मानकोली कनेक्टर असेल हे तसंच्या तसं पडलेलं आहे आणि आज देखील मुख्यमंत्री घटना घटनाबाह्य राजस्थानमध्ये आदेश आले म्हणून तिथे गेलेत आपण पाहिलं असेल एमटीएचएलचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे मुख्यमंत्री कुठे आहेत राजस्थानमध्ये आजच मला वाटतं पेपरमध्ये आलाय काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये अडीच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत शेतीचा प्रश्न हा मोठा आहे कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचारला जातात शपथविधी दिली जातात दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरीमाला काही त्यांना कुठेच वेळ मिळत नाही